म्हणजे सोनं इतकं प्रचंड होतं इथे, पण सगळं बाहेरच्या लोकांनी लुटून नेलं. गोरोबा काका एक चांगले संत होऊन गेलेत आणि त्यामुळे त्यांच्या नावाने देशभर हे गाव ओळखलं जातं. पण हे गाव ओळखल्याचे आणखी काही पुरावे आहेत. तेरचा आणि रोम यांचा सुद्धा व्यापार चालायचा अशा प्रकारचा उल्लेख काही पुस्तकात मी वाचलेला आहे. म्हणजे तेर इतकं छोटं गाव, पण इथं जे त्यावेळेला काही उत्पादन करत असतील तर ते बाहेर गावी म्हणजे बाहेरच्या देशामध्ये जात असे. आपल्या देशामध्ये पूर्वी घरेलू उद्योग फार होते. म्हणजे अगदी कपडा विणायचा असेल तर त्याला कुठलाही कारखाना नव्हता, पण कपडे विणायचे काम गावोगाव चालायचं आणि मग काही ठिकाणी त्याचे अतिशय सुंदर कपडे तयार, कापड तयार व्हायचं आणि ते सुद्धा बाहेरच्या देशात जाऊन विकायचे. ते सुद्धा उल्लेख आता अनेक वेळाला आपल्याला काही पुस्तकात सापडतोय. त्यामुळे आपला देश जो आहे तो आता एक म्हण आहे आपल्याकडे की भारत म्हणजे सोने की चिडिया. म्हणजे सोनं इतकं प्रचंड होतं इथे, पण सगळं बाहेरच्या लोकांनी लुटून नेलं. आपण इतिहास जर वाचला असेल तर आपल्याला अनेक जण असं सांगतात की इतिहासात त्याच्या नोंदी आहे की काही जहाजं भरून इथून सोनं बाहेर गेलं आणि त्यामुळे एकूणच आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती, समृद्धी ही मोठी होती आणि ती त्यामुळे होते की शेतीचा उद्योग आणि हा घरेलू उद्योग या ठिकाणी मोठा होता.